नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचे कुरकुरीत असे पकोडे. तर इथे मी जवळपास सर्व प्रकारच्या डाळी 5 ते 6 तास या भिजत ठेवल्या होत्या. संध्याकाळी छोट्या भुकेसाठी हा नाश्ता एकदम छान आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 5 ते 6 तासानंतर ह्या डाळी छान भिजल्या गेलेल्या आहेत. यामध्ये आहे मूग डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, त्यानंतर तुरीची डाळ, मठाची डाळ आणि काळी उडदाची डाळसुद्धा आहे, पांढरी उडदाची डाळसुद्धा आहे. त्यानंतर इथे मी घालून घेतलेला आहे जिरं, हळद, लसूण जरा जास्त आहे, 8 ते 9 पाकळी आहेत. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आलं आहे. त्यानंतर इथे टाकून घेतलेलं आहे थोडं तिखट, साधारण अर्धा चमचा, आणि त्यानंतर ओवा टाकून घेतलेला आहे. ओवा या हातावरती आपल्याला क्रश करून त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता हा सुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला न पाणी टाकता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडही नाही, असं मध्यम आपल्याला हे सगळं दळून घ्यायचं आहे. इथे मी 2 बॅचेसमध्ये ही पूर्ण डाळ दळून घेतली होती. त्यानंतर इथे मी 1 वाटीभर कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे काय होतं की हे पकोडे खायला एकदम छान लागतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पूर्ण पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल जास्त आपल्याला गरम नको पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण हे पकोडे सोडणार आहोत त्यावेळेस मात्र आपल्याला आता थोडं गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता न सोडा टाकता ह्या जे पकोडे आहेत ते वरती तरंगताना तुम्हाला दिसतीलच. अतिशय कुरकुरीत आणि हलके असे हे मिक्स डाळीचे पकोडे इथे तुम्ही तयार होताना बघत आहात. तर इथे बघू शकता की सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने सगळ्या जे आपण पकोडे आहेत ते तळून झाल्यानंतर त्यातलं एक्स्ट्रा तेल हे निथळून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स डाळीचे पकोडे असल्यामुळे हे जास्त तेलही पित नाही आणि तुम्ही बघू शकता तयार झालेला आहे संध्याकाळचा असा कुरकुरीत खमंग आणि चटकदार असा नाश्ता. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र तेवढं चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्हीही असे पकोडे नक्कीच बनवून बघा. चवीला म्हणाल तर अप्रतिम. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Please like, share, comment and subscribe. Thanks for watching video.